श्रीगोंदा तालुक्यातील गव्हाणेवाडीजवळ घडलेल्या धक्कादायक घटनेमध्ये श्रीगोंदा आगारातील बस चालक आणि वाहक यांना मारहाण करण्यात आली. त्यामुळे तालुक्यात पोलीस प्रशासनाचा धाक कमी झाल्याची चर्चा सुरू आहे. मागील काही दिवसात अशा प्रकारच्या तीन घटना घडल्यानं एसटी कर्मचाऱ्यांमध्ये प्रचंड अस्वस्थता निर्माण झाली आहे. या गंभीर घटनेची माहिती मिळताच श्रीगोंदा नगर मतदारसंघाचे आमदार विक्रम पाचपुते यांनी तात्काळ श्रीगोंदा बस डेपो येथे भेट देऊन पीडित चालक वाहकांशी संवाद साधला. घटनेबाबत सविस्तर माहिती घेताना त्यांनी हल्लेखोरांच्या विरोधात तातडीनं कडक कारवाई करण्याचे आदेश पोलीस प्रशासनाला दिले आहेत. तसंच यापुढे अशा घटना घडू नयेत म्हणून पोलीस यंत्रणेला ठोस पावलं उचलण्याचे निर्देशही देण्यात आले. याप्रसंगी आमदार पाचपुते यांनी उपस्थित कर्मचाऱ्यांच्या अडचणी समजावून घेत त्यांना पूर्ण पाठिंबा देण्याचं आश्वासन दिलं. एसटी सेवा ही सामान्य जनतेसाठी महत्वाची असून कर्मचाऱ्यांच्या सुरक्षेच्या बाबतीत कुठलीही तडजोड होणार नाही, असा इशारा देखील त्यांनी प्रशासनाला दिला आहे.
ते माझी आपल्या माध्यमातनं सर्वसामान्य सर्व ग्रामस्थ आणि नागरिकांना एक विनंती आहे की आपण कायदा हातात घेऊ नये. अनेकदा काय होतं की थोड्या वेळासाठी काहीतरी एखादा घटनाक्रम करतो, रागाच्या भरामध्ये आपण काहीतरी वागतो, करतो, त्याचे परिणाम तुमच्याही कुटुंबावर होतात आणि एसटीमध्ये काम करणाऱ्या सर्व कर्मचाऱ्यांच्या मनोबलावरती पण होतात. त्यामुळं माझी आपल्यामार्फत सर्वांना विनंती आहे की ज्याने त्याने आपलं काम जर योग्य पद्धतीने चोखपणे पार पाडलं तर ह्या अडचणी होणार नाहीत. आणि स्थानिकांच्या काही तक्रारी असतील तर तुम्ही ST depot मॅनेजरशी तक्रार करा किंवा माझ्याशी, मला जरी ती तक्रार माझ्या कानावर घातली तर आपण योग्य पद्धतीने मार्ग काढू. माझी सर्वांना विनंती आहे, कायदा हातात घेऊ नका. त्यामुळे काय होतं, अनेकदा आता ही जवळजवळ तिसरी घटना घडते, त्यामुळे थोडंसं कर्मचाऱ्यांचंही काम करण्याचं मनोबल हे कमी होतं, खच्चीकरण होतं. आणि आत्ताच्या परिस्थितीमध्ये एक तर एसट्यांची संख्या खूप कमी आहे, रस्त्याची दुरावस्था आहे, कारण रस्त्याची कामं सगळीकडे चालू आहेत, त्यामुळे जे टाईमटेबल फॉलो व्हायला पाहिजे ते होत नाही आहे. आणि ह्या सगळ्यामध्ये कामाचा ताण हा प्रत्येकाचा वाढलेला असतो आणि ह्या वाढलेल्या ताणामधनंही काही घटनाक्रम घडत असतो. त्यामुळे माझी सगळ्यांना म्हणजे सर्व ग्रामस्थांना, नागरिकांनाही विनंती आहे आणि कर्मचाऱ्यांनाही विनंती आहे की प्रत्येकाने संयमाने काम केलं पाहिजे, संयमाने कोणतीही भूमिका पार पाडली पाहिजे, योग्य पद्धतीने भूमिका पार पाडली तर नक्कीच याचा फायदा संपूर्ण परिसराला होईल. आपल्या एका कृतीमुळे अनेक हे दूरगामी परिणाम होतात आणि हे दुर्दैवी परिणाम नंतर प्रत्येकाला त्याचं उत्तर द्यावं लागतं. त्यामुळे मी परत एकदा आपल्यामार्फत सर्वांना विनंती करतो की अशी कोणतीही घटना भविष्यात श्रीगोंद्यात घडता कामा नये आणि जर एखादी घटना घडताना आपल्याला दिसत असेल तर आपण सुज्ञ नागरिक म्हणून त्याच्यामध्ये पडून ह्या सगळ्या गोष्टी थांबवल्या पाहिजे. आपण एक तर बघ्याची भूमिका घेतली नाही पाहिजे. कोण जर चुकीचं वागत असेल तर त्याला त्या ठिकाणी प्रत्येकाने मिळून जा विचारला, कारण संख्याबळ मोठं असलं तर काम एखादी चुकीचं घटना किंवा चुकीचं काम करणाऱ्या व्यक्तीलाही त्या ठिकाणी थोडासा चाप लागल्याशिवाय राहत नाही. तर आपण सर्वजण कराल अशी आपण सर्वांना विनंती करतो.
माझं नाव हनुमंत व्यंकटराव फड, चालक, श्रीगोंदा आगार.
मी श्रीगोंदा शिरूर 11:15 वाजताची श्रीगोंदा शिरूर ड्युटी करत असताना शिरूरवरून 1:30 वाजता श्रीगोंद्यासाठी निघालो असता गव्हाणेवाडी गावाच्या पुढं चढावात ट्रक आणि ST truck STला ओव्हरटेक करून बरोबरीत आल्यावर मागून मोटरसायकलवाला येऊन त्याने दोन्ही गाड्याच्या आत गाडी त्यांनी दोन्ही गाड्याच्या मधोमध गाडी घातली आणि मधून त्याला जागा नाही मिळाली म्हणून पुढं गाडी आडवी लावून आम्हाला मारहाण, मला मारहाण केली. आणि हे शूटिंग कंडक्टर शूटिंग करत असताना कंडक्टर शूटिंग करतो म्हणून कंडक्टरला मोबाईल हिसकावून घेण्याचा प्रयत्न केला आणि कंडक्टरलाच मारहाण केली आणि त्याच्या डोक्यामध्ये दगड घातला. पोलीस स्टेशनला रितसर गुन्हा दाखल केलेला आहे. त्यांना फोन केला होता, त्यांनी फोन करून पोलीस स्टेशनला हे कळवलं होतं. आपले श्रीगोंदा तालुक्याचे आमदार विक्रमदादा पाचपुते येऊन भेट देऊन आमची विचारपूस त्यांनी केलेली आहे. पोलीस प्रशासनाला या संदर्भात कारवाईचे आदेश दिलेले आहेत.
मी वाहक नवनाथ सुखदेव राऊत, वाहक क्रमांक 15209, श्रीगोंदा आगार. बरं, आम्ही श्रीगोंदा आगारात काम करत असताना या मारहाणीच्या चालक वाहकांना सतत घटना घडत आहेत. आतापर्यंत श्रीगोंदा तालुक्यातली आणि श्रीगोंदा आगारातली तिसरी घटना ही. माझ्यावर सुद्धा 15/5/25 रोजी अशीच घटना घडली काष्टीमध्ये. प्रवासी घेऊन सुद्धा गाडीत 80-85 प्रवासी घेऊन सुद्धा प्रवाशांनीच व त्यांच्या नातेवाईकांनी मला मारहाण केली. माझा मोबाईल गेला, मग पैसे गेले STचे 8198 रुपये, माझी वैयक्तिक रक्कम नेली. जर ह्याच्यावर जर पोलीस प्रशासनाने ॲक्शन घेतली पाहिजेत, आरोपी अटक झाले पाहिजेत. आजची कालची घटना झाली, विनाकारण कारण नसताना चालकाला गाडी आडवी मारूनच परत चालक वाहकाला मारहाण केली. ह्या घटना सतत जर ह्या तालुक्यात होत राहिल्या तर कर्मचाऱ्याला काम करणं अवघड आहे या तालुक्यात. बरं, आम्ही बी काय प्रवाशांची सेवा करतोय, असं काय आम्ही नाही की बाबा प्रवाशांना घेत नाही काय. सर्व ठिकाणी थांबे असतात, प्रवासी घेतोय, विद्यार्थी घेतोय, सगळ्यांची सुरक्षित प्रवास घेतोय आम्ही सर्वांना. जर प्रवाशांची सेवा करून जर आम्हाला अशी मारहाण होत असेल तर आम्ही मग काय पाहायचं कोणाकडं? याला पोलीस प्रशासनानं जवळ दखल घेतली पाहिजेत, आरोपींना वेळेत अटक केली पाहिजे, त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजेत. बरं, आज श्रीगोंदा तालुक्याचे आमदार विक्रमदादा पाचपुते येऊन गेले, त्यांनी पोलीस स्टेशनला बी फोन लावलेत, बाबा आरोपींना अटक करा. पण असं सगळ्या पोलीस स्टेशनला बी त्यांनी सांगितलं पाहिजे बाबा. आणि जे असे घटना करतात गावातील व तालुक्यातील जनतेला बी आवाहन केलं त्यांनी की बाबा असं करू नका, पण जर असे आरोपी असतील तर त्यांच्या पाठीशी न उभं राहता कर्मचाऱ्याच्या पाठीशी दादांनी उभं राहिलं पाहिजेत, एवढंच माझं म्हणणं आहे. आणि अशा वारंवार घटना होणार त्या टाळल्या पाहिजेत आणि पोलीस प्रशासनाने आरोपीला अटक करून आम्हाला न्याय दिला पाहिजे, नाहीतर आम्ही त्या साईडची लाईन बंद करू व कर्मचारी त्या लाईनवर जाण्यास विरोध करतायत, मनाई करतात. तिथं दहशत आहे त्या शिरूर लाईनला, सतत मारहाण होते. आता ह्या 4 प्रकार झाले त्या लाईनवर. त्याच्यामुळं प्रशासनाने, पोलीस प्रशासनाने योग्य ती दखल घेऊन आरोपींना अटक करून आमच्या कर्मचाऱ्यांना न्याय दिलावा, एवढीच विनंती.
S9 मीडियासाठी प्रतिनिधी गणेश कांबळे, श्रीगोंदा.